People's news of the people, by the people, for the people. युट्यूबवर ध्रुव राठीवर मुंबईत गुन्हा दाखल. ओम बिर्ला यांच्या मुलीविषयीची ती वादग्रस्त पोस्ट भोवली. युट्यूबवर ध्रुव राठीच्या विरोधात सायबर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. प्रसिद्ध युट्यूबर ध्रुव राठीच्या विरोधात महाराष्ट्र नोडल सायबर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांची मुलगी अंजली हिच्याबद्दल खोटी पोस्ट अपलोड केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. अंजलीनं UPSC परीक्षेला न बसताच उत्तीर्ण झाल्याची माहिती ध्रुव राठीच्या एक्स अकाउंटवरून देण्यात आली होती. पोलिसांनी भारत न्याय संहिता कायद्याखाली अब्रू नुकसानीचा गुन्हा दाखल केलाय. जाणून बुजून एखाद्याची बदनामी करत सामाजिक शांततेला धक्का पोहोचवण्याबद्दल हा गुन्हा दाखल झालाय. तसेच माहिती व तंत्रज्ञान कायद्यानुसार आगळीक करणारे विधान केल्याबद्दलही गुन्हा दाखल झालाय. ध्रुव राठी हा युट्यूबवर चांगलाच प्रसिद्ध आहे. राजकीय विश्लेषणात्मक व्हिडिओ ध्रुवाकडून तयार केले जातात. लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यानं भाजपा आणि केंद्र सरकारच्या विरोधात काही व्हिडिओ टाकले होते. त्या व्हिडिओंना प्रसिद्धी मिळाली होती. भाजप समर्थकांकडून ध्रुव राठीला अनेकदा लक्ष्य करण्यात आले असते. ओम बिर्ला यांच्या मुलीविषयी टाकलेली पोस्ट ही ध्रुव राठींच्या वैयक्तिक अकाउंटवरून गेलेली नाही. ध्रुव राठी पॅरोडी या नावानं असलेल्या अकाउंटवरून सदर पोस्ट करण्यात आली होती. एक्सवरील ध्रुव राठीच्या पॅरोडी अकाउंटवर टाकलेल्या पोस्टमध्ये लिहिले होतं, भारत हा एकमेव असा देश आहे जिथं तुम्ही UPSC सारख्या परीक्षेला न बसताही उत्तीर्ण होऊ शकता. मात्र त्यासाठी तुम्हाला लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांची मुलगी असणं आवश्यक आहे. ओम बिर्ला यांची मुलगी अंजली बिर्ला हिनं UPSC परीक्षा न देताच त्यात यश मिळवलंय. अंजली बिर्ला ही व्यवसायानं मॉडेल आहे. मोदी सरकारने शिक्षणाच्या क्षेत्राची थट्टा उडवली आहे. अंजली बिर्लाने वयवर्ष 23 मध्ये पहिल्याच प्रयत्नात UPSCच्या तिन्ही परीक्षेत यश मिळवले. 2019 साली झालेल्या मुख्य परीक्षेच्या निकालानंतर अंजली बिर्लाचं नाव मेरिट यादीत झळकले होते. अंजलीचा चुलत भाऊ नमन महेश्वरीनं तक्रार दाखल केल्यानंतर महाराष्ट्र पोलिसांनी FIR दाखल केल्याचं सांगितलं जात आहे. ध्रुव राठीवर गुन्हा दाखल झाल्यानंतर पॅरोडी अकाउंटवरून पुन्हा एकदा पोस्ट टाकण्यात आली आहे. महाराष्ट्र सायबर पोलिसांनी पाठवलेली नोटीस पोस्टवर अपलोड करत नव्या पोस्टमध्ये म्हटलंय की महाराष्ट्र सायबर सेलनं सांगितल्यानुसार मी अंजली बिर्लाशी निगडीत सर्व पोस्ट डिलीट करत आहे. मला सत्य माहीत नव्हते, त्यामुळे मी आंधळेपणाने इतरांच्या पोस्ट कॉपी करून त्या इथं अपलोड केल्या होत्या. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, अशा शब्दात माफी मागितली आहे. ध्रुव राठीच्या अधिकृत एक्स अकाउंटला 2 1.6 दशलक्ष लोक फॉलो करतात. यूट्यूब प्रमाणेच एक्सवरही त्याचे अनेक चाहते आहेत. तर दुसरीकडे ज्या पॅरोडी अकाउंटवरून वादग्रस्त पोस्ट टाकली गेली त्या अकाउंटला केवळ 81,000 फॉलोअर्स आहेत. या अकाउंटच्या बायोमध्ये लिहिलंय, हे चाहत्यांचं आणि विडंबन करणाऱ्यांचं अकाउंट आहे. याचा अकाउंटचा मूळ ध्रुव राठीच्या अकाउंटशी काहीही संबंध नाहीये. ध्रुव राठीने सुरुवातीला ट्रॅव्हल व्लॉग सारखे व्हिडिओ तयार करून प्रसिद्धी मिळवली. त्यानंतर तो सामाजिक राजकीय भाष्य करणारे व्हिडिओ करू लागला. 1994 साली जन्मलेला ध्रुव राठी अवघ्या 29 वर्षाचा आहे. ध्रुव राठीचं कुटुंब मूळचं हरियाणातील रोहतकचे असून ते सध्या जर्मनीत वास्तव्यात आहेत. ध्रुव राठीचे बालपण आणि शालेय शिक्षण दिल्लीत झाले. त्यानंतर पुढचे शिक्षण घेण्यासाठी ध्रुव जर्मनीला गेला. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.